नमस्कार, मी सुशील भेकरे आपले स्वागत करतो Travel Bhiduच्या एका नव्या भागात. संगमेश्वरला पोहोचल्यानंतर हा शास्त्री नदीवरचा शास्त्री ब्रिज लागतो आणि हा ब्रिज ओलांडल्यावर लगेच डाव्या बाजूला एक रस्ता जातो, तो जातो कर्णेश्वर मंदिराकडे. वरुणा, अलकनंदा आणि शास्त्री या तीन नद्यांचा संगम इथे होतो, म्हणून ह्या भागाला संगमेश्वर हे नाव पडले. ऐतिहासिकदृष्ट्याही ह्या भागाला फार महत्त्व लाभलेले आहे, कारण हा भूभाग संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. संभाजी महाराजांच्या पत्नी राणी येसूबाई यांचं माहेर शृंगारपूर हे याच भागातील आहे, त्यामुळे संभाजी महाराजांचं या भागात फार येणे जाणे असे. गुगल मॅप्सने आम्हाला जिथे पोहोचवले तिथे आम्ही पोहोचलो. आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो ते कर्णेश्वर मंदिर नव्हते, पण कर्णेश्वर मंदिर इथून फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर होते. आपली छोटी चारचाकी वाहनेही अगदी कर्णेश्वर मंदिराच्या प्रांगणापर्यंत पोहोचू शकतात. हा आहे कसबा परिसर आणि या कसबा परिसराचा इतिहासातही आपल्याला उल्लेख आढळतो. हे जे डाव्या बाजूला आपल्याला दिसत आहे हे आहे छत्रपती संभाजी स्मारक आणि इथे त्याचे रिनोव्हेशनचे काम चालू असल्याकारणामुळे आम्हाला रस्ता दिसला नाही. या रस्त्याने तुम्ही डायरेक्ट कर्णेश्वराच्या मंदिरापर्यंत गाडीने पोहोचू शकता.
आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो ते मंदिर होते श्री संगमेश्वराचे मंदिर, म्हणजे श्री महादेवाचे मंदिर. आणि हे मंदिरही अगदी दगडी बांधकामातले फार जुने असे मंदिर आहे.
आयन
अगदी नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आणि शांत परिसर असलेले हे मंदिर, इथे बसून मन अगदी प्रसन्न झाले.
इकडे आहे का रायन? मस्त मंदिर आहे की नाही?
एकदम छान पौराणिक मंदिर.
पूर्णपणे दगडाचं असं हे मंदिर आहे आणि मलाही ॲक्सिडेंटली सापडलेलं आहे. आणि अजून एक मंदिर आहे, ते पण आम्ही आता बघायला जाणार आहे. तुम्हाला तेही मंदिर आम्ही दाखवतो.
आता संगमेश्वरच्या मंदिरापासून 5 ते 7 मिनिटे अंतरावर असलेले श्री कर्णेश्वराचे मंदिर इथे आम्ही जात आहोत. हे वाटेत लागले ते आहे श्री गणपतीचे मंदिर.
हा छोटासा पूल ओलांडल्यावर 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला लागते श्री कर्णेश्वराचे मंदिर. मला कळतच नव्हतं की ह्याला काय म्हणावं, नियतीचा खेळ म्हणावं की योगायोग म्हणावं की नशीब म्हणावं की देवानं मला अशा सुंदर ठिकाणी नेऊन ठेवलं. ह्या जागेचं वर्णन करायला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. अशी ठिकाणं बघायला आपण रगड पैसे मोजून औरंगाबाद, वेरूळ, अजिंठा, खजुराहो अशा ठिकाणी जातो, पण ही अशी ठिकाणं आपल्या इतक्या जवळ असतील हे आम्हाला ठाऊकच नव्हतं. हे पांडवकालीन असे हेमाडपंथी बांधकाम आहे आणि हे पूर्णपणे दगडाचे बांधकाम आहे आणि कोरीव काम तर इतके सुंदर आहे की मला शब्दच सापडत नाही याचं वर्णन करायला. अगदी अप्रतिम, बस एवढंच मी बोलू शकतो. हे आहे पांडवांचे ताट, ह्याला परात म्हणतात. ह्यात केलेल्या प्रत्येक कोरीव कामाला काही ना काहीतरी अर्थ आहे.
मंदिरात आम्हाला पुजारी बाबा भेटले. त्यांचे नाव गजानन विठ्ठलिंग गुरव. त्यांची ही 15वी पिढी आहे मंदिरातली पुजारी म्हणून. त्यांनी आम्हाला कुठल्याही फळाची अपेक्षा न करता मंदिराची व्यवस्थित इत्थंभूत माहिती दिली आणि तुम्ही ती व्यवस्थितपणे शांतपणे ऐकून घ्यावी अशी मी आशा करतो.
बघा, जे काही तुमच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहेत, संकल्पना आहेत, ते पूर्ण करा. अडीअडचण दूर करा. ज्या ज्या वेळेला अडचणीला हाक मारतील हाकेला उभे राहा. असेच सेवा करून घ्या, कृपा दृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गुरुदेव दत्त. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी मंदिर आहे. हात हातोडा आणि छनीने तयार केलेला आहे. ह्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. आत पार्वती माता आहे, शिव आहे, शिव पार्वती आहे. पार्वतीचा हा पंचकळस आहे, म्हणून आपण शुभ कार्याला पाचच कळस वापरतो, घागरी वापरतो आणि पाचव्या कळसात ती शिव पार्वती आहे, म्हणून इथे पूजा करायची. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्या म्हणून आपले घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंकाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. आणि इथे ब्रह्मदेव आहेत, ते का ब्रह्मदेवांचं मंदिर आणि मूर्ती पुष्करला राजस्थानमध्ये. त्यानंतर ब्रह्मदेव इथे आहे, सूर्यदेव आहे, म्हणून याच मंदिरला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते.
बाकी ठिकाणी प्रदक्षिणा चालत नाही, तिथे नंदिनी गायमुख असतं. सूर्यदेव आहेत, अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावर 12 राशी आहेत, हातामध्ये अमृत कलश आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, तेव्हा त्यांचं इथे वास्तव्य होतं. म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनच पांडवांना सांगितलं होतं, सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता, म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना जाखमाता देवी, एक वीरा देवी पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताट उलटी ठेवले, नंतर निघून गेले. असे 5 ठिकाणी 5 पांडवांचे 5 ताट आहेत. कौरव पांडवांच्या पाठीवर होते, त्याला पहाटेपूर्वी मंदिराचे कळस झाले नाही. शिखर शिखर म्हणतात. ते जर कळस झाले असते तर इथं प्रतिकाशीने कर्णकाशी झाली असती. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. इथून 20 किलोमीटर shrungarpur गाव आहे. ती संभाजीची सासरवाडी येसुबाई शिर्के, संभाजीशिवांचा तिथे एक राजवाडा होता. हा पुतळा आहे ना, तुम्ही आलात तिथे एक सरदेसांचा राजवाडा होता. संभाजी शिवाजी आले की इथून पण 2 मिनिटावरती संगमेश्वर मंदिर आहे. तिथे 3 नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री, आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वरी आहे. संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसांच्या राजवाड्यामध्ये <clears throat> संभाजींना अटक केली, पकडलं आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजीची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळतळ कोकण, गगनी कावा, कसबा संगमेश्वर तेच ठिकाण. इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे. उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे. 800 फुटावरून पाणी पडते. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे आणि सृष्टी सौंदर्य आहे. तिथे कैलास दर्शन मिळतं, शांत वातावरण आहे. आणि हे हेमाडपंती कर्णेश्वर मंदिर हात हातोडा आणि छन्नी तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेलं नाही. हे एका दगडाचं एका दिवसाचं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तेव्हा एक दिवस एक रात्र 6 महिन्याची होती. सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने झोपायचे. म्हणून याला एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. आता संपूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही, फोटो काढून घ्या. शांत. आमची इथली 15वी पिढी आहे, पुजारी म्हणून मी काम करतो. हा या, या.
ओके. गजानन विठ्ठलिंग गुरव.
विठ्ठलिंग गुरु, विठ्ठलिंग गुरु.
नमस्कार बाबा.
पूर्वेचं महाद्वार आहे. अशी 3 दार आहेत. पूर्वेचं महाद्वार, दक्षिणचं दक्षिण, उत्तरेचं उत्तर. महाद्वारमध्ये एका दगडात 3 फुलं आहेत, ती बकुळीची फुलं आहेत. शंकराला बकुळीचं फुल आवडतं म्हणून कर्णेश्वरचं कर्णफुल म्हणतात. एकाच दगडात एकात एक एकात एक 3 फुलं आहेत. आपल्या 8 दिशा आहेत, प्रत्येक दिशेला 3 3 3 3 3 3 देव आहेत. म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि ह्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. आणि म्हणून हे महाद्वार आहे. म्हणून ह्या दारातून आत यायचं. खांबावर पार्वती माता आहे बघा, महाकाली आहे.
गणपती आहे डोकीवर. हरे ओम नमः शिवाय. हा. हे बघा गणपती.
आता घेतला मग गणपती.
घेतला? हा गणपती आहे. हे देवांचं बसायचं आसन आहे. आपल्या घरी आपलं सोफा असतं ना, तसं सोफा आहे. इथे बसून खाली पाय लागायचे, उभं राहत नाही, पुढे डोकी लागायचे. भीम 14 फूट उंच होते, आपल्या दुप्पट. आपली छाती आहे ना पांडवांची, ती कंबर अशी ताट आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून याला पराती म्हणतात. 5 पांडवांची 5 ठिकाणी अशी 5 ताट आहेत. हा, हे पंचकळस आहेत म्हणून आपण शुभ कार्याला 5च कळस, 5 घागरी वापरतो. अशा 5 ठिकाणी 5 घागरी आहे. पाचव्या कळसावरती शिव पार्वती आहे म्हणून तिथे पूजा करायची. इथे पण शंखांच्या कळ्या बनवल्यात म्हणून आपले घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंखाने संशय घ्यायचा नसतो. हे नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ते हेच ते राक्षसाचं आणि शंकराचं युद्ध झालं, शरणागती पत्करली, पायाखाली स्थान मागितलं, हे पाय लावून आत यायचं. या या इकडे. आतापर्यंत हा अवतार झाले, दशावतार झाले. हे बघा इथे पहिला मत्स्य घ्या, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. प्रत्येक ठिकाणी 8च अवतार असतात. गौतम बुद्ध आणि कलंकी कुठे देत नाही. इथे गौतम बुद्ध आणि कलंकी पण दिलाय बघा. दशा अवतार आहे, दशा अवतार. हा खरे हो. हे बघा इथे दुर्मिळ मूर्ती आहे नंदीवरची पार्वती, तुम्हाला कुठे बघायला नाही मिळत. हे बघा नंदीवर पार्वती, छोटा नंदी आहे, नंदीवरती पार्वती आहे. एका हातात गंगा आहे, एका हातात पुस्तक आहे. लक्ष्मी, सरस्वती आणि गंगा. ठीक आहे आता नंदीवरती पार्वती. हा घ्या ना. हा ना, हा हा ना, ओंकार गणपती आहे. शंकरांना तांडव नृत्य आवडायचं, गणपती तांडव नृत्य करत होते, ओम तयार झाला. हात पायाने सोंड बघा, ओम तयार होतो. हात पायाने सोंड बघा, ओम तयार. हा आता ते.
केशवा माधव आहे ते.
आता हे जे मंदिर आहे खाली, हे कोणाचं मंदिर आहे?
संगमेश्वर मंदिर. हा, म्हणजे तीन नद्यांचा संगम झाल्यामुळे संगमेश्वर मंदिर आहे.
संगमेश्वराचं मंदिर आहे. तीन नद्यांचा संगम झाला त्याच्यामुळे हे संगमेश्वराचं मंदिर आहे.
हो,
आणि आतमध्ये आहे ते कर्णेश्वराचं, मग ते कर्णाचं मंदिर आहे.
कर्णेश्वर मंदिर. हो,
ओके. अजून जवळपास इथे काय आहे?
इथे आतमध्ये मंदिर आहेत सोमेश्वर वगैरे, पण ते भग्नावस्थेत आहे.
ओके. ही नदी कुठली आता?
वरतून सह्याद्रीतून आलेली वरुणा, खालतून आलेली शास्त्री, आणि त्या साईडून आलात ना आता ही ती अलकनंदा म्हणून.
ओके. हां,
त्या तीन नद्यांचा संगम.
वरून आलेली वर्णा, वरुणा आणि खालून आलेली शास्त्री, शास्त्री लेफ्टकडून आलेली अलकनंदा.
वरुणा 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 शास्त्री. हा, आणि इथून आलेली ती अलकनंदा. ही अलकनंदा सप्तेश्वराकडून येते. सप्तेश्वर मंदिर आहे ना, तिकडून येते वरतून.
ओके. हां. ओके.
ते इकडे समोरचा डोंगर दिसतोय ना, तिकडे सप्तेश्वर मंदिर आहे.
हां,
असंच आहे. समोर आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, समोर खंडेराय आहे, त्याच्या खालीमध्ये दूध पिता गणपती म्हणून मंदिर आहे.
दूध पिता गणपती.
हा, तर म्हणजे एका भक्ताने नवस केला होता, तू जर दूध प्यायलास तरच माझं हे म्हणजे होईल म्हणून, नवस पूर्ण होईल म्हणून.
ओके. हां.
आणि खरा म्हणजे बोलतात की दूध गणपतीचं दूध प्यायला होता म्हणून सोंड्याने, त्याला दूध पिता गणपती नाव बोलले.
ओके.
आणि समोर एक बाग दिसते ना आता ही, इथे केशवा माधवा म्हणून मंदिर आहे छोटं. त्याच्या इकडे लोकवस्तीत एक एकविरा देवीचं मंदिर आहे, तिकडे कालभैरव मंदिर आहे.
आम्ही जिथे गाडी घेऊन पोचलो ते होतं श्री संगमेश्वराचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच ही आहे श्री संगम कॉर्नर म्हणून छोटीशी टपरी. इथे आपला कोकण बांधव श्री विशाल गोरिवले आणि त्याची पत्नी ही टपरी चालवतात. आम्ही इथे मस्तपैकी वडापाव खाल्ले. खरंच अतिशय उत्कृष्ट अशी चव होती वडापावची. तुम्ही कधीही या ठिकाणी आलात तर श्री विशाल यांच्या टपरीवर नक्की काही ना काहीतरी खा, जेणेकरून एका कोकण बांधवाच्या उद्योगाला आपला हातभार लागेल. विशाल आणि त्याच्या पत्नीबरोबर आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या आणि विशालनी आम्हालाही बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्या गोष्टी ऐकता ऐकता वेळ कसा गेला ते आम्हाला कळलेच नाही. विशाल आणि विशालचे मित्र काही वर्षापूर्वी जंगलात गेले असताना 4 दिवस जंगलात रस्ता हरवून बसले होते आणि ही गोष्ट स्वतः विशालच्या तोंडून ऐकताना आमच्या अंगावर अगदी काटा उभा राहिला. विशाल, तू दिलेल्या माहितीबद्दल मनापासून धन्यवाद.
काय भन्नाट मंदिर होतं.
सुंदरच होतं.
मंडळी, तुम्हाला सांगेन, मस्ट मस्ट आहे व्हिजिट. हे मंदिर तुम्ही नक्की व्हिजिट करा. संगमेश्वर हायवेपासून 2 किलोमीटर आतमध्ये पूर्णपणे हेमाडपंथी दगडाचं बांधकाम असलेलं मंदिर आहे. आणि अजिबात प्रसिद्ध नाही आहे.
एका दगडात, एका दगडात.
एवढं एवढं सुंदर असूनही प्रसिद्ध नाही आहे. म्हणजे कोकणातल्या अशा जागा आपण प्रसिद्ध करायला पाहिजे. आणि आता आम्ही त्या मंदिरातून निघालोय. जवळजवळ 4:30 वाजता आम्ही त्या मंदिरातून निघालो. आता आम्हाला रत्नागिरीला जायला अजून मला वाटतं 1.25 ते 1.5 तास लागेल. आमचं काहीही प्लॅन नव्हतं या मंदिरात. हे आहे कर्णेश्वराचं मंदिर, म्हणजे कर्णाचं मंदिर आहे हे. आतमध्ये पिंड पण आहे, पण भन्नाट सॉलिड एकदम.
नक्षीकाम वगैरे खूप छान आहे मंदिराच्या स्तंभांचं. एकाच दगडामध्ये सगळे स्तंभ बनवलेले आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल Travel भिडूला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया Travel भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.